मला माहीत आहे का कोल्हापूरकरांनी जिओ बॉयकॉटची मोहीम का हाती घेतली आहे? तर विषय आहे असा आहे की कोल्हापूर जिल्हे जिल्ह्यातील नांदणे येथे महादेवी हत्तीणीची गुजरातमधील वंतारा रेस्क्यू सेंटरमध्ये स्थलांतराची घटना घडली. न्यायालयीन आदेशानुसार ही छत्तीस वर्षीय हत्ती राजस्थानमधील जैन मठातून जीर्णता आणि रोग निधना निधनाच्या कारणास्तव हलवण्यात आली होती. ही घटना गावकऱ्यांसाठी भावनिक धक्का ठरली आणि संपूर्ण नांदणी गावासह सातशे त्रेचाळीस गावांमध्ये जिओ बॅन मोहिमेची सुरुवात झाली. लोकांनी जिओ नेटवर्कवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आणि सिम कार्ड फोडण्यापर्यंतचा इशारा व्यक्त केला. ग्रामस्थांचा संदेश असा आहे की अंबानीच्या वंतारा सेंटरमध्ये आमच्या हत्तीणीची भावना दुखावली, त्यामुळे जिओ वापर बंद करू असा आहे. अनेक अनेकांची सिम पोर्टिंगसुद्धा सुरू झाली आहे. स्थानिक आणि राजकीय नेतृत्वांनी पॉवर मॅनेजमेंट आणि सरकारकडे हस्तक्षेपाची मागणी केली आहे. आमदार सतेज पाटील यांनी ग्रामीण लोकांची भावना लक्षात घेऊन केंद्र सरकारकडे पाठिंबा मागितला आहे आणि राष्ट्रपतींकडेही विनंती पाठवण्याच्या मोहिमेस सुरुवात झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.